नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी Mandar Ambokar घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. 9 महिन्याआधी आपण आलो होतो गेट वे ऑफ इंडियाला. कशासाठी तर एलिफंटा केव्सला जाण्यासाठी जी सफर करतो आपण बोटीची, ती सफर करून आपल्याला 9 महिने झालेले आहेत. भाई साहब, असं वाटतंय की आत्ता आत्ता 2 महिने झालेले आहेत.
ऍक्च्युली तेच वाटतं.
आज आपण परत आलेलो आहोत तर का तर आजचा येण्याचा उद्देश आपला थोडा वेगळा आहे. का तर तुम्हाला माहितीच असेल, मागे म्हणजे गेल्या वर्षी 2024 मध्ये 18 डिसेंबरला जी घटना घडली 2024 मध्ये, त्याच्यामध्ये 15 जणांचा मृत्यू झालेला आहे. सो ही घटना जी घडली ती अतिशय हृदय हलवून टाकणारी जी घटना होती. सो त्याच्यामुळे सगळ्यांनाच प्रश्न असा पडला होता की आता गेटवेला जाणं होईल का किंवा जाऊ शकतो का किंवा काय तिथे आता सुखसुविधा आहेत किंवा झाल्यात की नाही झाल्यात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता तिकीट दर काय आहे, कसं काय, सगळ्या गोष्टीचा एकूणच ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.
2024 18 डिसेंबर या दिवशी झालेला स्पीड बोटीचा अपघात हा दुर्दैवीच. गेट वे ऑफ इंडियाजवळ एका स्पीड बोटने धडक दिल्याने प्रवासी बोट बुडाली, ज्यामध्ये भारतीय नौदलाच्या जलद गतीच्या बोटीने नीलकमल नामक बोटीला धडक दिल्याने हा दुर्दैवी अपघात झाला. या अपघातामुळेच अनेक जणांनी सुरक्षिततेबाबत असंख्य प्रश्न निर्माण केले आहेत. नौदलाचा हलगर्जीपणा, स्पीड बोट टेस्टिंग करायची चुकीची वेळ, खरंच इंजिनमध्ये बिघाड झाला होता का?
आता आपण तिकीट काढलेले आणि आता आपण चाललो आहे. एकाची तिकीट 290 रिटर्न. हे मे बी आता जे घटना घडली आहे त्याच्यानंतरचा हा विषय असू शकतो, कारण ते चार्जेस वगैरे पण त्याचे घेणार.
हो, वाढले. जॅकेट्स वगैरे पण आहेत.
हा, मला असं म्हणायचं आहे, जॅकेटचे तुम्हाला पैसेच घ्यायचे होते, हे तुम्हाला आधी का नाही सुचलं? ही आपली बोट आहे, आपण जातोय आता जीवाची बाजी लावून. ताई हा, चला जाऊयात.
हो.
बोटीतून प्रवास करणाऱ्या पर्यटकांना लाईफ जॅकेट का दिले जात नाहीत हा मोठा प्रश्नचिन्ह. सामान्य माणसाचा जीव घेऊन सरकारला जाग येते.
आता आठवलं यांना जॅकेट घालायला.
आता स्वतःहून सांगतात की जॅकेट घालून बसा म्हणून. प्रत्येकाच्या चेअरवर असे जॅकेट ठेवलेले तिथे.
तर इथे बघू शकता सगळेच्या सगळे जॅकेट घालून बसलेले आहेत, एकदम ऑरेंज अलर्ट. ही जर गोष्ट आधी सांगितली असती किंवा दिली असती, तुम्ही आपला 9 महिन्याच्या आधीचा ब्लॉग जर बघितला असेल ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की अख्खे जॅकेट सगळे खाली ठेवून दिले होते आणि ते यूजला नाही काय नाही, फक्त शो साठी ठेवून दिले होते. ही जर गोष्ट आधी केली असती तर त्या 15-16 जणांचा जे काही आकडा असेल त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला नसता. ऍक्च्युली ना एवढ्या लहान लहान मुलांना आणलं नाही पाहिजे, समुद्राचा प्रवास आहे. तुला काय वाटतं?
हा, ते तर आहेच, पण आता आता ठीक आहे, आधी ठीक नव्हतं.
हे जॅकेटच माझ्याच वर येत आहे, हे बघ
हा, लहान मुलांचे पण नाही ना, एकसारखेच आहेत ना सगळे, मग कसं त्यांना घालणार ते?
ना, एकसारखेच आहेत. आणि ते केवढा छोटा बाळ आहे.
हा.
चला बोट निघाले आपली. हे बघा छोटे जॅकेट पण आहे, बट स्टील मला असं पर्सनली वाटतं की एवढ्या लहान लहान मुलांना घेऊन यायची गरज नाहीये. मोठे होतील तेव्हा तुम्ही त्यांना दाखवू शकता, बट स्टील कारण हे जरा रिस्की विषय आहे. पण आता काय जॅकेट वगैरे देतात म्हणून ठीक आहे, बट मला असं वाटतं म्हणून मी बोलते.
दुर्दैवाने उद्या काही घडले याला जबाबदार कोण? सरकार की स्वतःच एक निष्पाप सामान्य माणूस? या बोट दुर्घटनेनंतर गेटवे ऑफ इंडियावर प्रवाशांना लाईफ जॅकेट देणं हे सक्तीचं केलेले आहे.
किती मस्त हवा लागते भाई आणि एकदम चिल वातावरण वाटतंय. एवढं सुंदर पाणी भाई, निखळ पाणी एकदम निखळ आणि एकदम सगळं केशरी केशरी दिसतंय, सगळं ऑरेंज ऑरेंज सगळे झालेत एकदम. ते तुम्हाला कुरकुरे, लेस वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील. पेरू वगैरे आहे, स्टार फळ आहे, ते सगळं काकडी बिकडी. पण भाई खूप महाग आहे. 5 रुपयाचं कुरकुरेचं पॅकेट 10 रुपयाला विकतात ते लोक इकडे. आणि ताईने पेरू विचारला तर म्हणे 50 रुपये आणि काकडी एक 30 रुपयाला. 1 किलो मध्ये 30 रुपयामध्ये येते आपल्याला बाहेर बाई साहब.
नेक्स्ट टाइम घरातून काकडी आणि पेरू घेऊन येऊया मसाला मिसळ.
हा हा, फायनली पोचलो आपण एलिफंटाला, म्हणजे एलिफंटा केव्सकडे तुम्हाला वरती जावं लागेल आणि ते ट्रेन लागते, टॉय ट्रेन म्हणून लागते. मागे आपण गेलो होतो, जो 9 महिना आधी व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये तुम्ही बघा सगळं. आता आपला याच बोटीतून किंवा दुसऱ्या बोटीतून रिटर्नचा प्रवास होणार आहे.
बोट चालकांनी आज जी काळजी घेणारी पद्धत सुरू केलेली आहे ती यापुढे देखील कायम ठेवावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे.
तर आपण आलोय खरं दुसऱ्या बोटीतून रिटर्न जायला, पण ही भरलेली आहे आणि हे लोक आता ना नेमकेच प्रवासी घेतात इथे, कारण पहिले कसं जाम करून घेऊन जायचे ना, त्याच्यामुळे आता नेमके प्रवासी आणि सगळ्यांना जॅकेट, हा उभं राहून नाही. त्याच्यामुळे आपण पण कसं आहे की एकदम निवांत आपल्याला जायचं आहे. भाई कोणसा जाएगा? पुढे जाणार का? इथून इथे पाठवलं. भाई कोणसा हे जाएगा क्या? अरे रिटर्न जाने का, ऊपर नहीं जाने का? हा काय विषय भाई?
तरीसुद्धा काही प्रवासी या सर्व गोष्टींचं उल्लंघन करत आहेत आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव आम्ही आज घेतला. म्हणूनच लाईफ जॅकेट हे बंधनकारक आणि अनिवार्य केलंच गेलं पाहिजे.
वाजलेत बरोबर 4 आणि आता आपण परत रिटर्नचा प्रवास करतोय गेटवेला. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता आपला व्ह्यू बघा भाई, खतरनाक व्ह्यू आहे. काम 25 मेरी कुल्पा. ही जी स्पीड बोट आहे ती मे बी या टाईपचीच असावी असा माझा अंदाज आहे, पण अंदाज चुकू पण शकतो. पण जो स्पीड बोटचा अपघात झाला होता, म्हणजे स्पीड बोट या मोठ्या बोटीला ठोकली होती, तर ती नेव्हीची होती. तर ती नेव्हीची कशी असते ती मी गुगल करून बघेन, तुम्ही पण बघा. पण अभी कुछ मैं बोल नहीं सकता, गलत इन्फॉर्मेशन नहीं दे सकता दोस्तों. सध्या सगळे इथे विना जॅकेटचे बसलेले आहेत, काय विषय काय माहित नाही. समजा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे लोक बघतील तेवढ्यांना ही माहिती पोहोचेल, पण अदरवाईज तुमच्या रिलेटिव्ह पैकी कोणी जाणार असेल तुमच्या आजूबाजूला तर त्यांना ही माहिती तुम्ही द्या, कारण त्यांनी जरी समोरून तुम्हाला लाईफ जॅकेट नाही दिले तर इव्हन तुम्ही स्वतः घ्यायला पाहिजे, कारण आपला जो समुद्रातून प्रवास होणार असतो त्याच्यामुळे ते रिस्क असतं.
आणि इथेच नव्हे, कुठेही फिरायला जाऊ, कुठेही देशाच्या कानाकोपऱ्यात जिथून आपला समुद्री प्रवास होईल तिथून तुम्ही ते जॅकेट आवर्जून स्वतःहून मागून घेतलं पाहिजे, कारण आपल्याला आपला जीव इम्पॉर्टंट आहे भाई. तर ते तुम्ही करा. कोणी नाही दिला तरी तुम्ही स्वतःहून मागून घ्या, जे की आता इकडची पब्लिक मागून घेत नाहीये. ठीक आहे, तर एक मी नोटीस केला आता इथे, तर ते तुम्ही करा. जर तुम्हाला नसेल माहिती तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतील ते बघतील, बट अदरवाईज इतर कोण असतील त्यांना तुम्ही सांगा. बोट तर आपली सुरू झालेली आहे मस्त, आणि इकडे जे सगळे प्रवासी बसलेले आहेत ते पण सगळे निवांत आहेत. अर्ध्यांनी काही जॅकेट्स घातलेले आहेत, बाकीचे हे सगळे जे आहेत म्हणजे एकूण 70% बघायला गेलं तर कोणी जॅकेट घातलेलं नाहीये. आणि जे बोट हँडल करतायत, जे बोट चालवतायत त्यांनी सुद्धा काही सांगितलेलं नाहीये. तर हे जरा चुकीची गोष्ट वाटते, कारण जे बोट चालवतात त्यांना माहिती आहे की ते काय दुर्घटना झाली होती. आता आपण सांगणं म्हणजे कितपत कोणाला सांगणार आहे. जसं मगाशी म्हटलं, मला नाही माहिती आहे ना तर तुम्ही तुमच्यासाठी करा, बाकीच्यांचं जाऊ द्या, तुम्हाला बघून तरी सुधारतील. तेच आहे, ज्याचे त्याने आणि हे केले काय बा कुणाचे केले, असाच विषय आहे. जो आहे तो समोर, त्याला मी विचारणार आहे, ठीक आहे, जॅकेट का नाही दिले लोकांना, कारण त्याचं काम आहे. भले लोकांना माहिती नसेल पण त्याचं काम आहे ना सांगणं. बघूया त्याच्याकडून काय आन्सर आपल्याला येतो. एक बोट तिथून समोरून जाते आणि एक बोट आपली ही इथून जाते, आणि मध्ये गॅप बघता किती आहे, खूप गॅप आहे मध्ये. एवढा डिस्टन्स तर असायला पाहिजे प्रत्येक बोटीमध्ये वगैरे, कारण भाई रिस्क नाही घ्यायला पाहिजे. माझं मुद्देसूद बोलणं बहुतेक लोकांना खटकत असावं, पण ते खटकायला नाही पाहिजे, कारण आपल्यामध्ये कसं आहे, आत्ताचा जे विषय चालू आहे ना सध्या ओव्हरऑल राजकारणच अशा पद्धतीचं चालू आहे की आपण सामान्य माणूस एकमेकांना काही बोलणं म्हणजे अरे म्हणजे एखादा गुन्हा केल्यासारखं आहे. त्याच्यामधूनच माझ्यासारखे काही असतील आडजोड बोलणारे, मुफट बोलणारे, जे कशालाच कोणालाच घाबरत नाहीत बाई, मी तर कोणालाच घाबरत नाही. तर ते माझं बोलणं कदाचित लोकांना खटकत असेल काही गोष्टींमुळे, म्हणजे असू शकतं. म्हणजे मेन मुद्दा कोण आजकाल बोलत नाही, ते कोणाला त्रासदायक होऊ शकतं, व्हायला नाही पाहिजे. तर ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि मी आता काय जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत मी असंच बोलत सुटणार बाई, माझा नादच बेकार आहे. चुकीच्या गोष्टींना मी तिथेच थांबतो बरोबर. सूर्याची किरण तर बघा किती मस्त पाण्यावर पडलेलं आणि काय गोल्डन गोल्डन दिसतंय राव. सोना भी फीका है भाई इसके सामने, ये भगवान का दिया कराया हुआ है, बडा अच्छा लग रहा है यार, क्या ही बोलूं. एवढं भारी वाटतंय बघा ना, किती लांब पर्यंत ती किरण पडलेली आहेत. बघा किती भारी वाटतंय, मोती वाटतायत, मोती एकदम हिरे मोती वाटतायत ना गाईस. भाई साहब काय वाटतंय यार हे.
हे बघा, हे अशी स्पीड बोट घेऊन जातात आणि यांचा तोल सुटला की काम 25 होत आहे. मग असं गेली बघा कशी भस्कन गेली इथनं इथून भाई साहेब. वाजलेत बरोबर 5:15 आणि आता आपला जो प्रवास जो आहे आता तो संपूर्ण संपायला आलेला आहे. आपण सुरुवात केली होती गेट वे ऑफ इंडिया ते घारापुरी आणि घारापुरी ते गेट वे ऑफ इंडिया. तर आता गेट वे ऑफ इंडिया समोरच आहे. बघा, हे बघा, स्पीड बोट बघा, मजा बघा यांची. भाई साहब, तो गेला कुठे, गायब झाला, दिसलाच नाही मला. आता इथे उभा होता.
नहीं दादा
भाई जैकेट नहीं दिया तुमने, जैकेट नहीं दिया उधर थे.
किसको?
हाँ, बोट में थे तो जैकेट नहीं दिया.
जाके सबको दिया जाके, अभी पड़ा है, वो लोग पहनता नहीं जब।
पड़ा है तो उधर पड़ा है मैंने देखा, पर आपका भी हक बनता है ना देने के लिए.
भाई मैंने दिया, वो लोग पहनता नहीं, निकाल के रख दिया.
अच्छा, वो लोग नहीं पहनते. ठीक आहे, आता याच्याशी पण काय बोलून काय उपयोग नाहीये, पण जे काय ते तुम्ही बघितलं, त्यांनी दिलं पण घेणाऱ्यांनी नाही घेतलं, सो त्याचा फॉल्ट नाहीये. विचारलं मी त्याला, म्हटलं की भाई जॅकेट पडले होते तिथे, मी द्यायचा प्रयत्न केला पण समोरच्यांनी घेतले नाही. आता
हा, मग दोष ह्यांचा नाहीये, कारण हे लोक बोललेले घेणाऱ्यांचं नाहीये, घेणाऱ्यांचं आहे.
हा, आणि मग जे उरावर ढेंगा घेऊन जातात ना वरती, अशा काही घटना घडतात तेव्हा आपल्याला वाईट वाटतं का अरे बाबा असं दुःख झालं, हे झालं, त्याच्या मागे हे कारण आहेत.
तेच तर. आता एवढं असून भरपूर होते लाईफ जॅकेट, असेच पडून होते, कोणीच वेळ नव्हतं.
तर ठीक आहे, हे तुम्हाला क्लिअर झालं, हे महत्वाचं आहे. समुद्राचा प्रवास करताय तर तुम्हाला ते स्वतःहून घेतलं पाहिजे, ते लोक देणार नाहीत. आणि जरी दिलं तरी हे असे जे होते ना जेवढे पण त्यांनी घेतलं नाही, ते म्हणे लागतं इकडे आम्हाला गळ्याला लागतं, अवघडतं.
आपला पण पूर्ण एवढा एवढा होता, टच होतं.
आमचा पण आम्ही पण 2 प्रवास केले, अवघडूनच केले. तर I hope तुम्हाला हा एकूणच प्रवास आवडला असेल. आवडला असेल नसेल तो भाग वेगळा आहे, पण तुम्हाला इन्फो एक व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मिळाली असेल. भरपूर लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका आहेत किंवा असतील की बाबा जायला पाहिजे की नाही पाहिजे, कारण इथून फक्त घारापुरीलाच प्रवास नाही होत तर अलिबागला जाण्यासाठी सुद्धा प्रवास होतो.
जायचं की नाही, हा सेफ्टी आहे काय वगैरे.
सो अशा गोष्टीसाठी लोकांचं मन कांडाळतं खरं तर बघायला गेलं तर, जेव्हा अशा काही गोष्टी घडतात
बरोबर, ऑब्विस आहे, कारण एवढी दुर्दैवी घटना घडली तर कोणाला पण वाटणारच साहजिकच. म्हणून आपल्या व्हिडिओच्या मार्फत आम्हाला हे सांगायचं होतं की आता सुविधा आहेत, फक्त ते आपल्या हातात आहे की आपण ते घ्यायचे की नाही घ्यायचे.
तर जॅकेट्स अवेलेबल आहे, तिकीट पण महागले आहे, 290 रुपये एकाची रिटर्न एलिफंटावरून.
एलिफंटा.
सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.